Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
Power of education म्हणून शिक्षण महत्त्वाचे. रस्त्याच्या मधोमध थांबून त्यानं बस चालकाला घडवली अद्दल, हाताची घडी घातली अन व्हायरल होणारा व्हिडिओ काय आहे जाणून घेऊया या व्हायरल व्हिडिओ बाबतीत सविस्तर. भविष्यात चांगली नोकरी किंवा चांगला व्यवसाय करणं हे शिक्षणाचं खरं यश मानलं जातं. पण बदलत्या काळात फक्त पारंपरिक शिक्षण हे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व त्यांचं जीवन सुखकर करण्यास उपयोगी पडत नाही. त्यामुळेच कौशल्यावर आधारित किंवा वेळप्रसंगी आपण कसं वागलं पाहिजे या शिक्षणाला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले आहे. तर आज असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतो आहे, ज्यामध्ये एका बस चालकाला ट्रॅफिक नियमांचे धडे शिकवण्यासाठी एक वेगळीच युक्ती या तरुणानं करून पाहिली आहे. व्हिडिओनुसार बस चालक चुकीच्या दिशेने येत असतो. बस चालकाची मनमानी पाहून एका दुचाकी स्वाराने त्याला अद्दल घडवण्याचं ठरवलं. दुचाकी चालक त्याच्या बाईकवर एका तरुणीबरोबर बसलेला असतो. त्याच्या मागे अनेक गाड्यांची रांगसुद्धा लागलेली असते. पण या दरम्यान एक बस चालक ओव्हरटेक करण्याच्या नादात चुकीच्या लेनमधून गाडी टाकतो. हे पाहून कोणतीही मारामारी, वाद किंवा शाब्दिक भांडण न करता दुचाकी चालक नेमके काय करतो हे आता समोर तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच असाल. व्हायरल व्हिडिओत समोर तुम्ही बघताय की बस चालक चुकीच्या लेनमधून गाडी घेऊन जात असतो. हे पाहून दुचाकी चालक बसच्या अगदी समोर उभा राहतो, बाईक स्टँडवर लावतो आणि हाताची घडी घालून गप्प बाईकवर बसून असतो आणि फक्त इशारा करून रस्त्याकडे हात दाखवतो. बस चालकसुद्धा काही क्षणात त्याची बस फिरवतो आणि बरोबर लेनमधून गाडी चालवण्यास सुरुवात करतो. चुकीच्या लेनमधून गाडी चालवणं, दुसऱ्या वाहनाला धडकणं, बेजबाबदार असणं, पार्किंग, ओव्हरटेक करणं आदी कोणत्याही मुद्द्यांवर रस्त्यांवर भांडणं सुरू होऊ शकतं. हे तर आपल्या सर्वांनाच माहीत आहे. कधीकधी भांडणं इतकी वाढतात की ती थेट हाणामारीपर्यंत जाऊन पोचतात. पण या तरुणाचा समजूतदारपणे वागणं पाहून सोशल मीडियावर त्याचं मोठ्या प्रमाणात कौतुक होत आहे.
सोशल मीडियावर व्हायरल होणारा हा व्हिडिओ इंस्टाग्राम या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून शेअर करण्यात आला आहे. तसेच शिक्षणाची शक्ती, Power Of Education अशी कॅप्शन या व्हिडिओला देण्यात आली आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर खरंच समाधान वाटतं. शिक्षणच नाही तर आत्मविश्वास पण असला पाहिजे. डिफेन्स करण्याची पॉवर. तर काही नेटकरी सॅल्यूट करत या तरुणाची प्रशंसा करताना दिसत आहे. या व्हिडिओवर अक्षरशः या तरुणाच्या कौतुकाच्या कमेंटचा पाऊस पडतो आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. CHAWADI NEWS channel subscribe करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.